काळ्या आईची मायेची राखण करजी, सुरव्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधाणू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
आज जिल्ह्याच्या इतिहासातील प्रथमच इतक्या मोठ्या स्तरावर होणाऱ्या आणि तळागाळातील गरजू लोकांना आरोग्यसेवेच्या माध्यमातून समाजसेवासुद्धा घडवून आणणाऱ्या आमच्या कर्मचारी बांधवांच्या गुणगौरव सोहळ्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात, त्यासाठी प्रथमतः मी सर्वांचं पुनश्च एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो. खरं तर जिल्ह्याच्या इतिहासातील पहिलाच एवढा मोठा सत्कार सोहळा आपण करत असताना या सोहळ्याची जर आपण पार्श्वभूमी बघितली तर गेले अडीच ते तीन महिने आपल्यातला प्रत्येकजण हा सोहळा यशस्वी करण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत होता. कारण साहेब, आपले हे जे कर्मचारी आहेत ते अगदी ग्रासरूट लेवलला काम करत असतात. काम करत असताना त्यांना कुठल्याही शाबासकीची किंवा कुठल्याही सत्काराची अपेक्षा नसते, परंतु आमच्यातील काही शुद्ध मनाच्या आणि समंजस लोकांनी एकत्र येऊन हे ठरवलं की आपल्या देखील कर्मचाऱ्यांचा एक जिल्हास्तरावरील कार्यक्रम आपण घेऊयात, जेणेकरून त्यांना या व्यासपीठावर येता यावं, त्यांच्या कार्याचा इथं सत्कार व्हावा आणि या सत्कारातून त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण व्हावी आणि ज्या ऊर्जेचा परि ज्या ऊर्जेचा उपयोग त्यांच्या कामाच्या माध्यमातून सकारात्मकदृष्ट्या होईल आणि त्याचा फायदा फक्त कर्मचाऱ्यांनाच नाही तर आमच्या आरोग्य विभागाचा सुद्धा दर्जा उंचावण्यासाठी होईल, यात मला आज ही गर्दी बघितल्यानंतर शंका वाटत नाही. आज आम्ही सर्वजण एक संकल्प करतोय की ज्या काही आपल्या पदांच्या थोड्या काही मागण्या आहेत किंवा आपल्या पदाचं पुनर्जीवित करण्याचं जे काही आपलं स्वप्न आहे किंवा आपल्या पदाला जी काही ऊर्जा मिळण्याचं आपलं जे काही कार्य आहे ते आपण या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं करूया असं आपण सगळ्यांनी ठरवलं. आणि आज हा दिवस ऐतिहासिक जो आपल्या सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे तो आज इथं उजाडतोय.
तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. ए.
आणि हा आजचा कार्यक्रम महाराष्ट्रात पहिल्यांदा हा सांगली जिल्ह्यात तुम्ही भरवला, ह्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, तुमचा मी आभारी आहे. तुम्ही सगळ्यांनी जे काम केलेलं आहे, जी सेवा दिलेली आहे, हे बघा, नोकरी असते, पगार हा मिळतोच, मात्र तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता, या ज्या आरोग्य सेवेत काम करत असताना आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे कधी कधी दुर्लक्ष होतं. हे काम करत असताना आपला जीव वाटत नाही, पण आपला जीव सुद्धा धोक्यात घालावा लागतो. आणि हे सगळी अडचणी तुम्ही स्वीकारून तुम्ही आज सामान्य जनतेची सेवा केली आणि ती सामान्य जनतेची सेवा करायची जी तुम्हाला आमच्या माध्यमातनं, सरकारच्या माध्यमातनं, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातनं जी प्रशंसा झाली पाहिजे, जे तुमच्यासाठी कौतुक झालं पाहिजे, ते कुठेतरी होत नव्हतं. हे आजच्या आपण चित्रफिताच्या माध्यमातनं पाहिलं. पण त्याच्या मागे जो जीव लागतो, जी प्रामाणिकता लागते, जे मनापासून काम करणारी लोकं लागतात, ती कदाचित इतर राज्यांना मिळाली नाही, जी महाराष्ट्राला मिळाली. आणि म्हणून महाराष्ट्रात हे शक्य होऊ शकलं. पण मला आवर्जून सांगायचं आणि अभिमानाने सांगायचं आहे की तुमच्या आरोग्य खात्याचं ज्यावेळी मी आढावा घ्यायला बसतो तर आम्हाला दिलेल्या निकषाच्या तुम्ही खूप पलीकडे पुढे असता. ही अपेक्षा तुमच्याकडनं आहे आणि ती अपेक्षा तुमच्याकडे असलेली ती फोल ठरू नये. त्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, तुम्हाला काय सुविधा लागणार आहे, ती देण्याची जबाबदारी आमची आहे. आणि म्हणून आमदार खासदार म्हणून आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मी तुम्हाला ह्या ठिकाणी आश्वासित करतो.
आरोग्य सहाय्यक निरीक्षक यांचा गुणगौरव मेळावा जो राज्यामध्ये आपण पहिल्यांदाच घेतलेला आहे, तर सर्वप्रथम मी संयोजकांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम आपल्या इथं आयोजित केलेला आहे.
दोन हजार सहापासून मी पण संघटनेच्या माध्यमातून काम करतो आहे.
पण आरोग्यसेवा संघटना आहेत भरपूर, पण एवढा मोठा मेळावा सांगली जिल्ह्यात आणि सर्वसमावेशक मेळावा हे पहिल्यांदाच आयोजित केल्याबद्दल मी सर्व संयोजकांचं मनापासून हार्दिक आभार अभिनंदन करतो. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे संघटना जी आहे ती व्यक्तिभिमुख नसावी, म्हणजे एका व्यक्तीवर नसावी, सर्वसमावेशक असावी. नाहीतर होतंय काय, एकच व्यक्ती मोठा होत जातोय आणि बाकीचे सगळे मागं राहतात. असं होता कामा नये. यासाठी संघटनेची गरज आहे. तुमची अशीच मेळावे वारंवार घ्या, मोठमोठ्या संख्येनं घ्या. जे आले नाहीत त्यांना आपण का आलो नाही हे सुद्धा जरा वाईट वाटायला पाहिजे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुढच्या वर्षीपासून आपल्याला याच्यात क्वालिटीच्या दृष्टीनं आणखी काही सुधारणा करता येईल ह्याच्यावरही आपण पुढच्या ह्याच्यामध्ये विचार करू. ही सुरुवात झालेली आहे आणि असं म्हणतात ना की वेल डन is म्हणजे हाफ बिगिन, तसा प्रकार आहे की सुरुवात चांगली झाली म्हणजे पुढचं सगळं चांगलं होतं. ह्यात उत्तरोत्तर प्रगती व्हावी.
सर्वप्रथम आजच्या आरोग्यसेवक, आरोग्य सहाय्यक निरीक्षक गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने आज सगळ्या अर्थाने विभाग प्रमुख बो म्हणून बोलताना ज्या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे ती पहिली अभिमानाची गोष्ट आहे म्हणजे की माझे सगळे आरोग्यसेवक, आरोग्य सहाय्यक एका छताखाली एकत्र एवढ्या वेळ बसले. महाराष्ट्राला दिशा देण्याच्या दृष्टीने आपल्या कामकाजातून काहीतरी नाविन्यपूर्ण आपण महाराष्ट्राला देऊ शकतो या सद्भावनेतून मागची दोन अडीच महिने मी सर्व संयोजकांचं, या स चेतन असतील, चेतन सर सोबतची सर्व टीम असेल, यांची धडपड मी बघतोय आणि त्याची सुरुवात म्हणून तुम्ही जो अत्यंत चांगला आणि पहिला मेळावा महाराष्ट्रातला जो घेतला त्याच्याबद्दल मी सगळ्यात पहिले मला स्वतःला त्याचा अभिमान आहे की सांगलीतनं आपण याची सुरुवात करतोय आणि त्याच्यासाठी तुमचं सगळ्यांचं खूप खूप कौतुक आहे आणि मला अभिमान पण आहे. आणि सगळ्यात बोलकं चित्र म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यावेळेस चित्रफीत संपत आली होती त्यावेळेस मी फक्त सर्व टीम आणि तुमच्या सगळ्यांकडे ऑब्झर्व करत होतो. बऱ्याचशांच्या चेहऱ्यामध्ये आणि डोळ्यामध्ये जे पाणावलेले डोळे मला दिसले ते तुमच्या कार्यक्रमाचं यश आज मला इथं सांगून गेले की तुम्ही जी मेहनत इथे घेत होता ती मेहनत इथे दिसत होती. आजचा मेळाव्याचं माझ्या दृष्टीने दुसरं महत्त्वाचं कारण पण तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस सर्वजण तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे आणि चेतनने सुद्धा त्याच्या प्रास्ताविकात जे सांगितलं की सर्वांनी एका अतिशय शुद्ध हेतूने येऊन हे ठरवलं की आपल्याला या प्रवाहाबद्दल जायचं आहे, आपल्याला या प्रवाहामध्ये टिकून राहायचं असेल. महाराष्ट्रामध्ये जसं एक कॅडर आज जिवंत आहे, बाकीच्या राज्यांमध्ये ह्या कॅडरची लोकं नाहीत. हा जो मेळावा आहे हा मेळावा फक्त तुमचा एक फॉर्मॅलिटी म्हणून घेतलेला मेळावा नाही आहे, तर सांगली जिल्हा महाराष्ट्रातलं आरोग्यसेवक आरोग्य सहाय्यकांचं कॅडर वाचवणारा हा एक दिशादर्श. मी तुम्हाला डाऊन the lane सांगतो, पुढच्या सात आठ वर्षानंतर तुमच्या लक्षात येईल की हा मेळावा महाराष्ट्राला नंतर मार्गदर्शन करेल की सांगलीने हे इनिशिएट केलं होतं की आरोग्यसेवक कायमस्वरूपी राहण्यासाठी काय केलं पाहिजे. तसं आज या मेळाव्याच्या निमित्ताने तुम्ही ज्या चांगल्या आणि प्रेरणेने आज एकत्र झालात, तुम्हाला आज माझा प्रामाणिक सल्ला राहील की ही जी सुरुवात केली आहे ही सुरुवात अतिशय योग्य आहे आणि आपल्याला याच्यापुढे अजून खूप मोठा वाटा महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सांगलीच्या टीमला उचलायचा आहे. पूर्वीच्या लोकांचा अनुभव हा तुमच्यासाठी सगळ्यात मोठा आहे. त्याच्यामुळे मी चित्रफीत बनवणाऱ्यांचं पण एका गोष्टीसाठी विशेष कौतुक करेल की त्यांनी जो सिनियर ज्युनियरचा कॉम्बिनेशन दाखवला, एकमेकांचा जो सहवास आणि एकमेकांना जे समजून घेण्याची, एकमेकांना हँड होल्डिंग करण्याची जी पद्धत दाखवली ती अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही दाखवली. माझं सर्व आरोग्य सहाय्यकांना पण विनंती आहे की नवीन येणाऱ्या टीमलासुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने स्ट्रेंथन करायचं आहे. आपल्याला अत्याधुनिक रिपोर्टिंगच्या बाबतीत पण पुढे जायचं आहे. तर यावर्षीपासून आपण हे पण करतोय की जे आपले आरोग्यसेवक, आरोग्य सहाय्यक, आरोग्य निरीक्षक आहेत यांना यावर्षीपासून जिल्हा परिषदेमार्फत आपण गुणवंत आरोग्य कर्मचारी पुरस्कार पण डिक्लेअर करतो. आणि हे पुरस्कार वितरण कुठल्याही छोटेखानी कार्यक्रमात न होता आम्ही खात्रीने सांगतो तुम्हाला की हे पुरस्कार वितरण आपण साधारणतः पंधरा ऑगस्टला पालकमंत्र्यांच्या हस्ते देऊ, कारण तो जिल्ह्याच्या समोर आपण आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांचा केलेला गुणगौरव असेल, म्हणून ते सुद्धा आपण आपल्या पद्धतीने डेफिनेटली करू. आणि तुम्ही ही जी सुरुवात केली आहे चेतन आणि तुमची टीम आणि सर्व आज इथं उपस्थित असलेले सर्वांना परत एकदा मी शुभेच्छा देतो. मला माहिती आहे भरपूर वेळ झाला आहे, बराच वेळ मी बोलतोय, पण ह्या सुरुवातीला तुमच्या या सु सुरुवातीच्याच कार्यक्रमाला शुभेच्छा देणं अतिशय महत्त्वाचं होतं. आणि तुम्ही जो प्रोग्राम घेताय, तुम्ही ज्या भावनेने एकत्र आलाय, ही भावना महाराष्ट्राला नक्कीच एक दिशा दाखवेल याचा मला खात्री आहे. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि thank you सगळ्यांचे आभार.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी.